इंडिया पॅंथर सेनेचा, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा. बंद करा, बंद करा, बंद करा. सुरू असलेला अवैध वरली मटका बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अवैध दारू विक्री बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
बंद करा, बंद करा,
गुटखा बंद करा,
बंद करा, बंद करा.
वरली गुटखा बंद करा.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही खामगाव शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे जसे की वरली मटका, अवैध गुटखा विक्री, अवैध दारू विक्री, त्यानंतर दारूचे अवैध कारखाने, बनावट दारू हे सर्व अवैध धंदे बंद होण्यासाठी आम्ही खामगाव शहर पोलीस स्टेशन, शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना वारंवार निवेदनं दिले, परंतु अद्यापही अवैध धंदे बंद झालेले नाहीत. त्यानंतर आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय यांना निवेदन दिले की या शहरामध्ये अवैध धंद्याचा मोठ्या प्रमाणात सुरू आहे, सुळसुळाट सुरू आहे, कुठेतरी अवैध धंद्याला आळा घालावा याकरता आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय यांना निवेदन दिले होते आणि त्यामध्ये त्यांना नमूद केलं होतं की जर का अवैध धंदे बंद झाले नाहीत तर आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने लोकशाही मार्गाने साखळी उपोषण या ठिकाणी सुरू करू. तर आम्ही आज या 11 मार्च रोजी साखळी उपोषणाच्या ठिकाणी बसलो आहोत ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने. आणि इथून पुढेही जर का हे अवैध धंदे असे सुरू राहिले तर आम्ही लोकशाही मार्गाने ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू.